किती उंच झाली बघ झाड आहे का?
कुठे?
तू लहान होता तेवढा.
तेव्हा छोट होती ना, आता
मग यशस्वी बघ कशी बघती, सगळं निरीक्षण करते.
यशस्वी
कसे बघते तिथे झाड कसे आता ए आ
ही बघ कशी बघते तुझ्याकडे.
विहान तिच्याकडे बघ.
हिच्याकडे बघ ना तू, हे बघ. तिला सांग कुठं आलो आपण.
आपण आपण रमाटाला आलो.
बाप्पा केला का तू विचार तिला.
तू बाप्पा केला का? तू केलास?
आवडलं का इकडे तुला? तिला विचार ना, आवडलं का इकडे, करमतंय का इकडं
आवडते का इथं? करमते का इकडं?
तुला?
मलाही करमते.
करमत का तुला? काय फिरायला असल्या कुठेही करमत है ना? बघू रे दात तुझे असे काय झाले, ठिसूळ सारखे मध्ये मध्ये गॅप म्हणजे खराब झाले का? पडणारच आहे मला काय,
तरी तो चॉकलेट खात नाही.
पडणारच आहेत नंतर त्याचे दात.
आम्ही आमच्या विहानला चॉकलेट बिस्किट घरात काहीच देत नाही, बाहेर आल्यावरच देतो.
बाबा नाही, मला बी मला बिस्किट नाही, मला
हम्म.
पोळी बिस्किट
हम्म.
इकडे बस, कचरा उडतो तुझ्या तोंडावर.
बस
इकडे इकडे इथं बस,
आणि खाऊन झाल्यावर तो पेपर कुठं घ्यायचा?
टाकून दे
कुठ
डस्टबिन मध्ये.
डस्टबिन मध्ये.
कुठे टाकायचा? डस्टबिन मध्ये टाकायचा, नाही तर घरी न्यायचा आणि घरी जाऊन डस्टबिन मध्ये टाकायचा. हं
आई उघड नाही, उघड ना,
उघड
बाबांकडून
नाही फोडतायत मला
खाता येतं का
येतो.
शेअर कर, बाबांना एक दे.
दिदू? ए दिदू,
<laughs>
तिला दे ना.
नको खा तू, खा खा तू खा, तू खा तू खा.
दे.
साठ रुपये.
अय्यो, माझी बाई कशी बघतीये. यशस्वी, ए यशस्वी, कशी बघते ग तू? कुठे आली बाबू, कुठे आली माझी शोना? ए शोना, ए शोना, दादा काय करतोय? दादा कसा तिकडं तोंड करून गुपचूप गुपचूप बिस्किट खातोय.
तिथं डेंगूचे मच्छर आहेत, चला.
चला जायचं
हम्म.
जायचं.
जायचं आता वाघेश्वरला आणि जायचं घरी सात चार.
डोक्यात घाला ओ, गार हवा लागते. चला रे, चला चला चला, मच्छर आहेत, चला.
चला, हे बघ मच्छर आलेले.